दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाघेरा ग्रामपंचायतपैकी कोशिंम पाडा येथे पिण्याच्या पाण्याची परिस्थिती अतिशय बिकट असून जवळपास तीन वर्षांपासून रस्त्याचं काम सुरू आहे, मात्र अजूनही रस्त्याचं काम अपूर्णच आहे. तर रस्ता नसल्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत असून तसेच केंद्र शासनाची हर घर नळ योजना ही अजूनही कागदावरच असल्याचं दिसून येत आहे. नळ बसवले आहेत, मात्र विहिरीत पाणीच नाही. यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी तसेच तहसीलदारही या ठिकाणी लक्ष देत नसून ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी या पाड्यावर जात नसल्याची तक्रार सुद्धा ग्रामस्थांनी केली आहे.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाघेरा ग्रामपंचायतीपैकी कोशिंम पाडा आपण बघू शकतात की ह्या रस्त्याचे जवळपास आता स्थानिक ग्रामस्थांना विचारला विचारलं त्यांनी सांगितले की हा रस्ता जो आहे हा तीन वर्षापासून याचं काम चालू आहे, पण अद्यापही अजून ह्या रस्त्याचं कोणतेही काम पूर्ण झालेलं नाही. आपण बघू शकतात का अक्षरशः रस्त्याला पूर्णपणे खड्डे पडलेले आहे, काही ठिकाणी खडी टाकली गेली आहे आणि या येथील स्थानिक नागरिकांना दवाखान्याचा प्रश्न असो किंवा दळणवळणाचं साधनच नसल्यामुळे अक्षरशः पेशंटला सुद्धा खांद्यावर घेऊन इथून वाघेरा किंवा हरसूल अशा ठिकाणी घेऊन जावं लागत आहे. आता बघितलं ही विहीर आहे, त्या विहिरीमध्ये कमसे कम आहे ना दोन ते तीन हांडे पाणी भरेल इतकंच पाणी आहे. तुम्हाला पिण्याच्या पाण्याची सोय कशी काय मग?
पिण्याचे पाणी काय ते वाघेरे येऊन सोडते, पण त्या वेळेवर सोडते नाही, काही नाही.
आणि साधारणतः इथे आपल्या पाड्यावर किती लोकसंख्या आहे?
तरी साडेतीनशेच्या आसपास असत.
साडेतीनशेच्या आसपास.
साडेतीनशे चारशे असत.
आणि तुम्हाला आता आम्ही बघितलं येताना रस्ता पण आहे, रस्त्याचं रस्त्याची कशी परिस्थिती आहे?
रस्ता ते काय पूर्ण वाहून गेलाय रस्ता, तो तसाच आहे, दगडा टाकून ठेवले आहे, मुरुम होता तो गेला तो.
आणि आपल्या इकडे समजा कोणी शासकीय कर्मचारी अधिकारी कोणी आपल्या पाड्याला कधी आजपर्यंत कधी विजिट दिले का त्यांनी?
काय नाही येत कोणी इथं.
ग्रामसेवक
ग्रामसेवकही नाही येत काय. तो होता एक चक्कर आला तर बस.
तो बदली झाला तोच आला होता ना.
तो बदली झाला ना, आता कोणाची काहीच नाही, कोणी नाही इथं. परत आमची बॉडी नाही इथं, त्याच्यामुळं मग
मग तुमचा हा पाडा हा तुमचा पाडा कोणत्या ग्रामपंचायतीमध्ये मोडला जातो मग?
वाघेरामध्ये.
वाघेरा ग्रामपंचायत.
हम्म.
आता बघितलं तुमच्या पाड्यामध्ये घरोघर नळ लागलेले आहे, नळाला पाणी येतच नाही का?
नळ पाणी कधीपासून येत नाही. आता इथंच पाणी नाही तर ते पाणी कुठून येणार आहे?
मग याची तुम्ही काही ग्रामपंचायतीकडे तक्रार वगैरे केले का, तुम्हाला पिण्याची पाण्याची सोय नाही?
आता आम्ही काय सांगणार, त्यांना डोळं नाही तर मग आम्ही कोईकडे पाहू? एक एक हंडा टिपलं तर एक जाते.
आता हे पाणी आता पाणी बघितलं तर अक्षरशः इतकं गढूळ पाणी आहे, असे पाणी तुम्हाला प्यावं लागतं का?
मग असाच पाणी पितो इथं, काय करायचं? हा, रात्रीपासून ना बारा बारा वाजेपर्यंत इथंच बसत यात पाण्याला.
म्हणजे हंडाभर पाण्यासाठी तुम्हाला इथं रात्र रात्रभर बसावं लागतं.
हा, बसावं लागत आहे बारा बारा वाजेपर्यंत.
दरम्यान या सर्व समस्यांमुळे हा पाडा अजूनही शासनाच्या योजनेपासून वंचित असल्याचं दिसून येत आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.